एकनाथ शिंदे आणि अमित शाहांकडे तक्रार करणार नाहीत. कॅबिनेटमध्ये थेट अजित पवारांना जाब विचारतील असं sudhir mungantiwar यांनी म्हटलेलं आहे. एकनाथ शिंदे हे चांगले नेते आहेत, त्यांच्या मनात कुठलीही तक्रार नसणार आहे. एकनाथ शिंदे यांना जर कुणाबद्दल बोलायचं असेल तर ते अमित शहांच्या माध्यमातून बोलणार नाहीत असं भाजपचे आमदार sudhir mungantiwar यांनी म्हटलेलं आहे. महायुतीत राष्ट्रवादीला झुकतं माप आणि शिंदे गटासोबत दुजाभाव केला जात असल्याची तक्रार एकनाथ शिंदे यांनी अमित शाहांकडे केल्याची सूत्रांची माहिती आहे.
एकनाथ शिंदे साहेब हे अतिशय चांगले नेते आहेत, उत्तम नेते आहेत. तक्रार करण्यासाठी अशा पद्धतीचा वापर करणार नाही. आणि एकनाथ शिंदे साहेब एक आक्रमक नेते आहे. जर त्यांच्या मनात ज्या दिवशी काही बोलायचं असेल तर ते असं अमित भाईंना सांगून बोलतील नाही. त्यांना बोलायचं असेल तर ते डायरेक्ट कॅबिनेटमध्ये अजितदादा बोलतील.